गेल्या 3 वर्षांपासून Amravati जिल्ह्यातील धानोरा-कोकाटे गावाजवळ रिन्युसन प्रायव्हेट लिमिटेड सोलर कंपनीचे काम सुरू आहे. गावाच्या मुख्य रस्त्यापासून कंपनीपर्यंत रस्त्याचे बांधकाम करण्यात आले. मात्र हे काम करताना शेतकऱ्यांना विश्वासात न घेतल्याने कंपनीच्या कामामुळे शेतकऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. यामुळे शेतजमिनीचे मोठे नुकसान झाले आहे. नुकसान भरपाईच्या मागणीसाठी शेतकरी गुरुदत्त कोकाटे यांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आहे. यासोबतच विनापरवाना बांधलेले पूल पाडणे आणि तलावातील अतिक्रमण हटवणे या मागण्यांसाठी गावकरी आक्रमक झाले आहेत. गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या या उपोषणाची दखल प्रशासनाने न घेतल्याने शेतकऱ्यांनी आता तलावात उतरून जलसमाधी आंदोलन केले. यावेळी त्यांनी सोलर कंपनी आणि ग्रामपंचायत विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निषेध व्यक्त केला. शेतकऱ्यांनी नुकसान भरपाई, अतिक्रमण हटवणे आणि बेकायदा बांधकामावर कारवाई करण्याची मागणी लावून धरली आहे.
आम्ही 22 तारखेपासून बसलेलो आहे उपोषणाला. आजचा उपोषणाचा दुसरा दिवस आहे, तरी प्रशासनाकडनं आणि कंपनीकडनं कोणीच आम्हाला बघण्याकरता किंवा इथे भेट द्यायला कोणीच आलेलं नाही आहे.
दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता शेतकरी गुरुदत्त कोकाटे हे अन्नत्याग उपोषणाला बसले आहे आणि उपोषणाला बसण्याआधी जिल्हाधिकारी रेणुसर प्रायव्हेट लिमिटेड कंपनी, पोलीस प्रशासन आणि तहसीलदार साहेब यांना निवेदनसुद्धा दिलेले आहे की आम्ही उपोषणाला बसत आहे म्हणून, तरीसुद्धा कोणत्याही प्रकारची प्रशासनाकडून दखल घेतल्या गेलेली नाही आहे.
कालपासून आमच्या धानोरा-कोकाटे येथे गुरुदत्त कोकाटे म्हणून शेतकरी उपोषणाला बसलेला आहे. आज दिनांक 23 आहे, काल 22 होती, आज त्याला 24 तास होऊन गेलेले आहे, तरी प्रशासनाला जाग आलेला नाही आहे. आणि आमच्या एकच मागणी आहे की कंपनीने जे काही काम केलेले आहे बिना परवानगीने, त्या परवानगीने त्याच्यामुळे आमच्या शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झालेले आहे, ते नुकसान भरपाई मिळण्यात यावी. आणि कंपनीने जे काही बिना परवानगी अतिक्रमण केलेले आहे व बिना परवानगी इलेक्ट्रिकचे पोल या तलावामध्ये टाकलेले आहे ते सुद्धा हटवण्यात यावे. आणि हे सर्व करूनसुद्धा आम्ही आज या इथे जलसमाधी घेण्याचं कारण एकच आहे की प्रशासन 24 तास होऊनसुद्धा आलेलं नाही आहे, कोणत्याही कंपनीचा व्यक्तीसुद्धा आलेला नाही आहे आमच्याकडे, साधं ग्रामपंचायतचे सुद्धा आलेलं नाही आहे. ते आज दिनांक म्हणजे 1 घंट्यापूर्वी येऊन गेले, फक्त काहीच नाही आले आणि बसले आणि चालले गेले. याच्यापेक्षा यांनी काहीच केलेलं नाही आहे. तसंच या प्रशासनाने सुद्धा आमच्यापर्यंत कोणतीही कोणते व्यक्ती आलेले नाही, विचारणा केली नाही, काय मागण्या हे सुद्धा विचारणा केल्या नाही. हे जर आमचे जर मागण्या पूर्ण होत नसेल तर आम्ही आज गुरुदत्त कोकाटेच्या पाठिंबा म्हणून या पाण्यामध्ये उतरलेला जलसमाधी घेत आहे. जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर उद्याला ह्याच पाण्यामध्ये आम्ही पूर्ण जलसमाधी एकदम डुबून जाऊ आणि मरून जाऊ. याच्यापेक्षा या प्रशासनाचा आम्ही निषेध व्यक्त करू शकत नाही. यापेक्षा खालच्या पातळीवर निषेध व्यक्त करू शकत नाही.
आत्महत्या करू म्हणा.